Saptashrungi kitchenमध्ये आपण आज बनवणार आहोत इडली. मौसूद इडली होण्यासाठी आपण ही वाटी घेतलेली आहे. ह्या वाटीचं प्रमाण घेणार आहे आपण. ही पहिली वाटी टाकली आहे, हीच वाटीने आपण ही दुसरी वाटी घेतली आहे. 2 वाट्या तांदूळ आपण घेतले, ते जाडसर तांदूळ. इडलीसाठी आपण 2 वाट्या जाड तांदूळ घेतला आहे. तुम्ही 3ही वाट्या जाड तांदूळ घेतला तरी चालेल, पण टेस्ट छान येण्यासाठी मी घेतलं आहे 1 वाटी बासमती तांदूळ. बासमती कणी आहे म्हणजे, तर इडलीला टेस्ट खूप छान येणार. त्यासाठी 3 वाट्या तांदूळला 1 वाटी उडीद डाळ असं प्रमाण घ्यायचं. 3:1 याप्रमाणे आपलं इडलीचं batter आपण तयार करणार आहोत. चिकट भात होणारा तांदूळ वापरू नका. उदाहरणार्थ इंद्रायणी, इंद्रायणीचा भात चिकट होतो. दुसरं उकडा तांदूळ तुम्ही वापरू शकतात किंवा तुम्ही जो रोजचा वापरत असाल तो वापरू शकतात, पण चिकट होणारा नको आहे. आता आपण मऊ लुसलुशीत इडली होण्यासाठी आपण ह्या डाळीत आता एवढी मेथी टाकून घेणार आहोत, मेथी दाणा. आणि याला आता आपण तांदळात 1 वाटी पोहे टाकून घेणार आहे आणि पाण्याने पूर्ण कव्हर करायचं याला. पावसाळी वातावरण असल्यामुळे हे मिश्रण आपल्याला 8 तास तरी भिजू द्यावं लागेल. पूर्ण असं पाण्याने कव्हर करायचं आहे आणि व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. 8 तास झाले, आपले तांदूळ अतिशय व्यवस्थित भिजलेले आहेत, डाळ पण व्यवस्थित भिजलेली आहे. आता तांदळातलं पाणी आपण काढून घेऊ, पण डाळीतलं पाणी आपण batterसाठी वापरू. आता आपण तांदळातलं पाणी निथळून घेतलं आहे. मिक्सरमध्ये batter करताना थोडंसं पाणी घालत जायचं, जास्त पाणी वापरायचं नाही. हे डाळीचंच पाणी वापरू आपण. आता आपण इडलीसाठी हे पीठ दळून घेतलेलं आहे. हे असं जाडसर आणि रवाळ दळलेलं आहे आपण, की इडली छान येते याची. तर हे चांगलं असं फिरून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यात ऊब तयार होते ह्या पद्धतीने.
आपल्याला हे पीठ आंबवण्यासाठी साधारणतः 10 ते 12 तास लागतात, पण पावसाळा असल्यामुळे ओव्हनमध्ये ठेवलं फर्मेंट व्हायला किंवा आंबवण्याची प्रक्रिया व्हायला तरी चालतं, पण सगळ्याकडेच ओव्हन नसतं. ज्यांच्याकडे ओव्हन असेल त्यांनी ओव्हनमध्ये ठेवा, पण ओव्हन नसेल त्यांच्यासाठी मी सांगते. मी ही प्लेट घेतलेली आहे. आधी एखादी प्लेट ठेवली आहे मी, लोखंडी तवा गरम करून घेतलेला आहे, कारण हे पीठ गरम ठिकाणी ठेवावं लागतं. स्टीलची प्लेट ठेवली, त्याच्यावर लोखंडी तवा गरम केला आणि तो ठेवला आणि त्याच्यावर हे पातेलं ठेवलेलं आहे. जर तुमच्याकडे लोखंडी तवा नसेल, जो तवा अवेलेबल असेल तो गरम करून ठेवला तरी चालेल, कारण पावसाळ्यात ही फर्मेंट होण्याची प्रक्रियाला वेळ लागतो. मी त्याच्यावर ताट ठेवून दिलेलं आहे. असं ताट झाकून ठेवायचं आहे 10 ते 12 तास. बघू शकतात पीठ किती छान फर्मेंट झालेलं आहे. आपण लोखंडी तवा गरम करून खाली ठेवलं होतं, प्लेटवर लोखंडी गरम तवा आणि त्याच्यावर पीठ ठेवलं होतं. पावसाळ्यातसुद्धा पीठ बघा किती छान फर्मेंट झालेलं आहे, आंबवलं गेलेलं आहे.
fresh असा सांबार मसाला करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला हे 1 चमच्याचं माप घ्यायचं आहे. तर प्रथम आपण घेतली हरभरा डाळ, कढई तापलेली आहे. प्रथम घेतली आपण हरभरा डाळ, नंतर घेतलेली आपण उडीद डाळ 1 चमचा आहे, तांदूळ घेतलेला आहे 1 चमचा. आणि तुमच्याकडे जर असेल ही मटकी डाळ, मटकी डाळ खूप पौष्टिक असते आणि सांबराला खूप छान चव येते सांबार करायला. जर तुमच्याकडे मटकी डाळ अवेलेबल असेल तर जरूर टाका 1 चमचा मटकी डाळ. या पद्धतीने मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. खरपूस भाजायचं आहे पण जळू द्यायचं नाही. बघू शकता आपले डाळ आणि तांदूळ अतिशय खमंग भाजून झालेले आहेत. आता ते आपण काढून घेऊया. आपले डाळ तांदूळ खमंग भाजून झालेले आहेत. आता आपण याला गार होऊ देऊ. बघू शकतात ह्या संकेश्वरी मिरच्या घेतलेल्या आहेत आपण. ह्या मीडियम तिखट असतात सांबार मसाला तयार करण्यासाठी. आणि ह्या बेडगी मिरची घेतलेली आहे, ही कमी तिखट असते आणि कलरही छान येतो. ह्या कडकू द्यायच्या आहेत. मंद आचेवर करायचं, गरम कडक झाल्या की गॅस बंद करून द्यायचं, भाजायच्या नाहीत. तर आपल्या मिरच्या अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत, बघू शकता. तर आता आपण ह्या काढून घेऊ. मिरच्या अगदी कुरकुरीत झाल्या आहेत, आपण काढून घेऊ. कढीपत्ता आता आपल्याला असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे. कुरकुरीत कढीपत्ता करून घ्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता काढल्यानंतर आता आपण टाकणार आहोत धने, जिरे. जिऱ्यामध्येच मी काळी मिरी टाकलेली आहे.
मेथी अर्धा चमचा घेतलेले आहे. आपण ज्या चमच्याने धान्य घेतले होतं, डाळी घेतल्या होत्या, त्याच चमच्याने घेतलेले. हिंग, हळद. आता व्यवस्थित मंद आचेवर भाजून घ्यायचं. आपण मसाला फ्रेश करून घेत आहोत, त्यामुळे खूप सुगंध पसरलेला आहे ह्या मसाल्याचा. बघू शकता तुम्ही, एकदम छान खरपूस भाजला गेला आहे. हा बघा, आपला हा फ्रेश मसाला तयार झालेला आहे. आता मिक्सरमधून काढून घेऊ. आपण आता डाळ वाटून घेतलेली आहे, सर्व तिन्ही डाळी. हे दोघं मसाले आता एकत्र करून घ्यायचे असे आणि एकदा मिक्सरला परत फिरून घ्यायचे. इतका सुगंध येतोय, खूप सुगंधित मसाला तयार झालेला आहे. फायनली फ्रेश असा 10 लोकांसाठी, 8 ते 10 लोकांसाठी आरामशीर आपण सांबार बनवू शकतो. हा बघा मसाला तयार झालेला आहे.